आज तो संडे है, mutton खाने का दिन है. अह नमस्कार मंडळी, मी तुमचे होस्ट दोस्त crazy foody ranjita. आज मी आलेली आहे नाशिकमध्ये, नाशिकच्या मेहनती आई आणि मुलाच्या हॉटेलला, म्हणजेच हॉटेल विनायका. इथे मिळते तुम्हाला अस्सल गावरान चव. तर चला आज जाऊया आणि आईंना भेटूया या आणि लेकासोबत गप्पा देखील करूया आणि मटणाची चव तुमच्यापर्यंत पोहोचूया. ओ या. नमस्कार, कसे आहात?
मजेत मजेत
हे आहेत सतीश. तुम्हाला माहिती का, मी नाशिकला आली ना की मला विनायक असं खेचून आणतं, म्हणजे नाही?
मजेत मजेत. हो, नक्कीच. मागे पण तुम्ही आला होता.
हो,
सर्वजण सांगता का तुमचे व्हिडिओ बघून आम्ही, रंजिता ताईचे व्हिडिओ बघून आम्ही येतो जेवायला वगैरे, असं खूप जण आहे. तुमच्यामुळे खूप जणांना माहीत पडली की नाशिकला इतकं चांगलं जेवण भेटतं. Thank you ताई.
आईंनी हाक मारली का मग लेकीला यावं लागतंय ना, असं आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि मला पण एक हक्काची बहीण भेटली तेव्हापासून ताईला, म्हणजे जेव्हा भेटलो तेव्हापासून खूप आनंद वाटतो. असं इकडे रेस्टॉरंट आहे आणि या साईडला गार्डन सेक्शन आहे आणि आतमध्ये ए सी.
इकडची तेही दाखवतो. तर ही आहेत आई, सतीशच्या आई आणि दादा, हा मोठे दादा.
हे माझे मोठे माझे मोठे भाऊ आहेत, माझे वडील. आम्ही सर्व इथेच असतो, हॉटेलवरच असतो. सर्व कुटुंब या वाई व्यवसायात स्वतःला झोकून दिलेलं आहे. मेहनत म्हणजे सर्व गोष्टी जास्त करून आई बनवते, ते आम्हाला पण शिकून दिलं, आम्ही पण त्याच्यात हातभार लावतो. भाकरीपासनं भाकर, चपाती, इंद्रायणी राईस, mutton, चिकन, सर्व व्हेज भाज्या, आपलं भरली वांगी असेल, ते शुद्ध शाकाहारी जेवण आणि nonveg दोन्ही पण मराठमोळच खाद्य संस्कृतीचं आम्ही दर्शन घडवतोय. तर नक्कीच तुम्ही पण या, छान वाटेल आम्हाला.
क्या बात. आई, सुरुवात कशी केली? कसं तुम्ही वाटलं की आपण हॉटेल सुरुवात केलं पाहिजे असं?
आता एकदम याच्यातून केलेले असं परिस्थिती आहे. हळूहळू हळू गोष्टी सगळ्या मुलांना शिकून दिलं, मी पण शिकले आणि एकदम मला असं एकदम मनासारखं वाटतं का ग्राहक म्हणलं ना खूप छान जेवण झालं, मला त्याच्यातच खूप अभिमान वाटतो.
म्हणूनच आई सगळ्यांच्या फेवरेट आहेत ना. मग त्यांची स्माईल बघा किती भारी आहे बघा.
आमची सुरुवात सिन्नरपासून झालेली आहे. माझे वडील ड्रायव्हर होते, आई विडी कामगार होत्या. या आईच्या जेवणाच्या हातच्या चवीमुळे ही सुरुवात झाली. छोटासा स्टार्टअप होता, चार टेबलचाच होता. नंतर हळूहळू हळू या गोष्टी पुढे घेत गेल्या आणि हा बिझनेस कसा पुढे जायचा म्हणून एक शाखा नाशिकला आणण्याचं एक हे केलं, मानस केलं आणि सात गेली सात आठ वर्षापासून आम्ही इथं नाशिककरांना सेवा सेवा देण्याचा प्रयत्न करतोय. नाशिककरांसह आता महाराष्ट्रातून लोक इथे जेवणासाठी येतात, याचा खूप आनंद वाटतो.
अच्छा, आपले व्हिडिओ बघून येतात का नाही?
नक्कीच येतात.
<laughs>
ताईंचं नाव सांगता का, रंजिता ताईची व्हिडिओ बघितली होती त्यामुळे आम्ही येतो. खूप लोक येतात महाराष्ट्रातून, नक्कीच येतात, खूप येतात आणि नक्कीच सांगता पण का रंजिता ताईंची व्हिडिओ बघून आलेलो आहे.
आपले जे सबस्क्रायबर आहेत ते जर इथे कधी आले तर त्यांनी काय चव केली पाहिजे, काय खाल्लं पाहिजे?
नक्कीच मी तर सांगेल mutton special thali, chicken special thali, veg thali, त्यासोबतच बिर्याणी आहे, mutton बिर्याणी आहे, चिकन बिर्याणी आणि अशा असंख्य अजून बऱ्याचशा व्हरायटी, भेजा असेल, किमा असेल, अशा भरपूर गावरान गोष्टी तुम्हाला टेस्ट करण्यासाठी तुम्ही नक्की टेस्ट करा. आणि तुम्ही जर रंजिता ताईंची व्हिडिओ बघून आले असेल तर नक्की आम्हाला काउंटरपर्यंत सांगा, म्हणजे आम्हाला सांगा की आम्ही ताईंची व्हिडिओ बघून आलो, आम्हाला खूप आनंद वाटेल नक्कीच.
हा आहे एसी सेक्शन. कोणी गेस्ट पण आले, व्हीआयपी गेस्ट वगैरे पण आले
गेस्ट पण आले आणि खास करून मुंबईकरांसाठी येतात विचारताना की एसी सेक्शन आहेत का. मुंबईकरांचं कसं आहे, जेवण पाहिजे ते एकदम तिखट आणि एकदम रुचकर आणि त्यासोबत एसीची त्यांना एक हे झालेले नाळ जुळलेली नाहीत का, त्यामुळे हा छोटासा प्रयत्न केलेला आहे मी ते मुंबईकरांसाठी खास.
आणि काही गेस्ट पण आता येतात तुमच्याकडे, मग त्याच्यावेळी गेस्ट.
हो, गेस्ट पण येतात, म्हणजे काही कलाकार असेल, खूप काही पॉलिटिशियन खूप बरेचसे येतात, मुंबईहून येतात
खूप छान केलंय हे, मस्त केलंय.
आणि त्यांच्यासोबत सर्वसामान्य पण तुम्ही इथे येऊन,
हा, सगळेजण इथे बसू शकतात, असं नाही की फक्त मुंबईकरच बसू शकतात.
मुंबईकरच नाही सर्वांसाठी तसं. चला ताई, तुम्ही माझ्या आवडीचा mutton खिमा तो कसा बनवतो तुम्हाला दाखवतो. चला, तुम्हाला नक्की खायचं.
चला या आई. आता आई आज आम्हाला दाखवणार आहेत आता आज काय काय तयार आहेत ते.
mutton.
हा बघा, मटणाचा रस्सा मस्त तयार झालेला आहे झणझणीत. नाशिककरांना, नाशिककरांना नाही तर सगळ्यांसाठीच हा झणझणीत रस्सा तयार आहे. हा बघा, अहो, आणि ही तर्री, ओय होय, ओहो ओहो, हा रस्सा बघूनच अर्ध तोंडाला पाणी सुटतंय बघा, कारण की नाशिकची चव आहे ना ती त्याच्या पाण्यातच आहे. या रश्श्याची चव कुठेच नाही मिळणार, काय बरोबर का नाही?
बरं.
आणि त्यात आईच्या हातचं म्हणजे डबल चव. आई, आपली सकाळची सुरुवात कशी होते?
सकाळची दहा साडे दहाला आलो का mutton टाकायचं, चिकन टाकायचं, व्हेज भाज्या, नंतर बिर्याणी, सगळं एक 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 बनवायचं सगळं.
हा हा, एक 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 बनवायचं.
हो, सगळं फ्रेशमध्ये आणायचं.
मग हे बनवायला किती वेळ लागतो तुम्हाला? सकाळी लवकर यावं लागत असेल.
लवकर साडे दहा दहा वाजता येते मी लवकर या.
अच्छा, मग त्याच्यानंतर मग सुरुवात करतात बनवायला.
हो, सर सुरुवात करायची लगेच.
आणि मग संध्याकाळी किती वाजता जायला?
मग सं चार वाजता जायचं, परत साडेसहाला यायचं, परत संध्याकाळची सुरुवात करायची.
परत साडेसहाला. अरे वा, क्या बात आहे. आणि हे सगळे मसाले
सगळे घरीच बनवतो मसाले.
प्युअर रस्सा आहे बरं का. हा बघा, हा आहे मटणाचा रस्सा. अह अच्छा, मसाला रेडी करून ठेवतात.
हो, रेडी करून ठेवतो. हे मटनचं सुक्कं.
हे सुका रेडी झालं.
हां,
अच्छा, म्हणजे म्हणून मग तुम्ही मसाले वगैरे सगळे तयार करूनच ठेवता.
सगळं घरीच बनवतो मसाले एकदम, बाहेरचं काहीच वापरायचं नाही.
हे बघा, mutton सुका लगेच तयार झालं, कारण की सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. पटापट जशी मागणी येणार तसं पटापट बनवून द्या पाठवायचं. काय किती भारी आहे बघा मसाला बघा.
हो,
आहा हा हा, दिसते किती भारी बघा. आता टेस्ट केल्यावर तर कळणारच आहे. आणि माझं माहितीये का, नाशिक मधलं हे माझं फे फेवरेट हॉटेल असं नाही सांगता येणार, हे माझ्या घरचं हॉटेल आहे, बरोबर का नाही?
नाही घरचं. हं, घरचं.
घरचं हॉटेल आहे, त्यामुळे नाशिकला आल्यानंतर मला इथे यायलाच पाहिजे.
हो, हे चिकन,
हा चिकनचा रस्सा.
चिकनचा रस्सा.
ओ हे बघा, इथे चिकन बनवून ठेवलेलं आहे. आणि आई इथं काय आहे?
हे उकड सूप, हे लहान मुलांना ना राईस आणि उकड सूप द्यावा लागतं,
हा, हे लहान मुलांना बरं पडतं द्यायला, तिखट नसतं ना अजिबात.
तिखट नाही.
आणि आई यामध्ये काय आहे इथं?
खिमा, खिमा यायची.
हा बघा, हा आहे इथं खिमा.
mutton खिमा हा, इथे mutton खिमा आहे, बनवूनच ठेवलेला आहे.
ह्याच्यामध्ये बॉईल केलेलं mutton आहे.
अच्छा,
नंतर मग याची भाजी बनवायची. याच्यामध्ये चाप, नळी, कलिजी सगळे पीस, चारही पीस येते याच्यामध्ये.
आणि फुल तयारी करून ठेवावी लागते.
हो, सगळी तयारी करायला राहते. इकडे भाकरी आता चुलीवर भाकरी बनवतो, चुलीवर.
अच्छा, चुलीवरती बनवतो आपण. नाशिकमध्ये मटणाचा रस्सा तर मिळेल, भाकऱ्याही मिळतील, पण चुलीवरच्या भाकऱ्या या विनायकामध्ये मिळतात. आणि भाकर छान फुगलेली आहे बघा, आणि एकदम पातळ आहे बरं का, जाडी पण नाही भाकरी, मस्त फुगलेली आहे, पातळ आहे मस्त. आणि मटणाबरोबर अशीच भाकर खायला जाम भारी लागते.
सगळ्या माझ्या आया बहिणी मावश्या सगळ्या माया चांगल्या आहे माझ्या खूप, सगळ्या एकदम घरच्यासारखं.
हा ना, अगदी घरच्यासारखं आहे.
हं.
बरं आहेत का तुम्ही? ओळखलात का? ओळखीतो ना?
हं.
मला शिकवा हा का?
हा बसा.
अयो बाबू,
आली आली, जमली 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 जमली
तुमच्या एवढं फास्ट नाही जमत, पण थोडं थोडं आपलं करते.
जमली जमली.
जमले. हा, मी केलेली मीच खाईन. तुमची छान पातळ पातळ असेल ना? हा ना, मला नाही येत ना तुमच्यासारखी, म्हणून तर शिकायला बसले इथे. आता तुम्ही शिकवाल तर भीती वाटते फाटली बिटली तर.
हं. बस बस बस.
बस बस, नको मोठी करायला, नाही तर जायचं भारताचा नकाशा व्हायचा.
हा जमली जमली जमली. सगळं येतं मुलीला माझ्या.
मग तुमच्या एवढी परफेक्ट नाही येणार, पण मी छोट्या छोट्या करते घरी. मी तर जवळजवळ एक वर्षभरानंतर बनवत असेल, वर्ष दोन एक दोन अडीच वर्षानंतर. म्हणजे आमच्याकडे बाजरीची भाकरी नाही खात, आमच्याकडे तांदळाची भाकरी खातात.
ज्वारी तांदळाची.
अशी उलट ठेवायची का?
हां हां, ठेव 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 ठेव.
अशी का?
हं, राहू दे.
आणि चपात्या बघा, त्या घडीच्या चपात्या असतात ना, तशा चपात्या करतायत. पटापट पटापट भाजल्या जातात बघा. हा आई, व्हेज मध्ये काय काय आहे?
ही डाळ आहे.
मुगाची डाळ आहे का काय?
नाही, तूर डाळ मूग डाळ एकत्र.
तूर डाळ मूग डाळ मिक्स. हा,
ही कवर, ही भरलेले वांगे.
हो, भरलेली वांगी, वा. आणि ठेवलंय पण वेगळं. आणि यात काय?
वेगळ्या वेगळ्या भाज्या राहत्या. कधी कधी सुकी भाजी वांग्याचं भरीत राहतं, कधी पिठलं राहतं. मटकी
मटकी, आणि मोड आलेली मटकी आहे, मस्त छान गावठी मटकी.
मोड आलेली गावठी मटकी राहते एकदम. ही शेवभाजी,
आणि शेवभाजी आहे, मग नंतर शेव टाकतात.
त्याचा रस्सा बनवलेला असतो, नंतर शेवटा.
अच्छा, हे बघा.
हा शेवभाजीचा रस्सा.
आणि जे शाकाहारी पदार्थ आहेत ते अगदी वेगळे ठेवलेले आहेत nonveg पासून,
कधी गवार कधी वाल असं राहतं वेगळं वेगळं.
असं सगळं राहतं.
रोज वेगवेगळ्या भाज्या असतात.
हा,
एकदम सर्व मराठमोळ आणि घरगुती जेवण आहे.
हां,
जसं किंवा तंदूर वगैरे आयटम नाहीच आमच्याकडे. सर्व जे आहे ते महाराष्ट्रीयन फूड आहे.
महाराष्ट्र.
भेजा बनवू एक.
हा, आपला भेजा बघायचंय.
आणि हा रेडी झालेला आहे भेजा फ्राय, mutton बिर्याणी. हो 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 हो, आणि जो सुगंध येतो ना mutton बिर्याणीचा, काय सांगू मी तुम्हाला राव. आणि याच्यामध्ये आता चिकन बिर्याणी आहे. ओके, हे बघा चिकन बिर्याणी पण रेडी करून ठेवलेली आहे. होय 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 होय, क्या बात आहे. चिकन बिर्याणी रेडी आहे, mutton बिर्याणी रेडी आहे, मटणाचा रस्सा रेडी आहे, चिकनचा रस्सा रेडी आहे, भेजा फ्राय रेडी आहे आणि इंद्रायणी राईस पण इथे रेडी आहे.
इंद्रायणी.
होय होय, इंद्रायणी भात तर म्हणजे मी नाशिकला आली का मला खायला मिळतो. नुसता इंद्रायणी भात आणि रस्सा किती भारी लागतो ना. आणि त्यात चावायची बिवायची पण गरज नाही लागत, तोंड टाकला का डायरेक्ट पोटात जाते. विनायकामधली स्पेशल आईच्या हातची mutton thali आलेली आहे आणि आई बोलत की मी बाजूला बसणार आहे.
तुझ्या जवळच बसणार आहे, पोटभर जेवण करायचं आईच्या हातचं. माझी मुलगी रंजिता, तिला मी आता घास भरवते, आईचं प्रेम देते.
आईच्या हातचा घास खाण्यासाठी पण नशीब लागतं, अप्रतिम. आता तुम्ही म्हणाल का तू पण घास भरव, मलाही खूप इच्छा आहे घास भरवण्याची, पण मी nonveg खाते आणि आई काय आहेत, व्हेज आहेत.
व्हेज.
<laughs> बघा ना किती छान आहे बघा, चपात्या किती सॉफ्ट आहेत बघा, एका बोटाने अशा मोडल्या जातात, इतक्या छान अगदी सॉफ्ट अशा चपात्या आहेत. आणि मला नळी मिळालेली आहे छोटीवाली. mutton जे आहे ना ते अशा प्रकारे एकदम शिजलेलं असलं पाहिजे, म्हणजे त्याची चव जी असते ती अप्रतिम लागते बघा. नळी पण रिकामी झालेली आहे. चुलीवरच्या भाकऱ्यांची ना चवच वेगळी असते बघा. मी जेव्हा पहिल्यांदा जेवायचे ना कुठे मटणाचं जेवण किंवा चिकनचं कोणते जेवण, तर मी त्यामध्ये लिंबू पिळायचे. तर आपलेच काही फॉलोअर्स आहेत फेसबुकवरचे, एक दादा होते, तर त्यांनी मला सांगितलं की रंजिता लिंबू न पिळता त्या जेवणाचा आस्वाद घे, तुला ऍक्च्युअल चव मिळेल. तेव्हापासून मी लिंबूला कधीच हात नाही लावला. मग ते मटणाचं असो, माशांचं असो, शाकाहारी जेवण असो, कोणते असो, पण मी त्यामध्ये लिंबू नाही पिळत, कारण की त्याची ऍक्च्युअल जी चव असते ना तीच निघून जाते. तुम्हाला खूप तिखट लागलं तर तुम्ही लिंबू पिळा, त्याच्याशिवाय काय लिंबू पिळू नका. आता भाकरीचा घास भावाने नळ्या भरभरून दिलेल्या आहेत. एक अजून नळी मिळाली, एक अजून आहे. बहीण आल्या मग बहिणीची सोय करायला नको का? भरलेली आहे की नाही? बरी आहे. हा हा, खरं तर ना भाकरी अशी चुरून खायलाच ह्याच्यामध्ये मजा लागणार आहे बघा. मी असं तोडून तोडून एक एक घास खायचे ते काय मजा नाही त्याच्यात. चुलीवरची भाकरी असते ना ती छान चुरून वगैरे खाण्यामध्येच मजा असते. mutton खायचं तर भाकरी त्याच्यामध्ये छान चुरली पाहिजे, मटणाचा रस्सा त्या भाकरीमध्ये छान मुरला पाहिजे, तरच मजा येते. वा, भेजा फ्राय भी आ गया. चला, आलेला आहे भेजा फ्राय. मी तर एवढ्या चवी चवीने जेवते, माझ्या स्टाफच्याही सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे तर त्यांच्यासाठीही मागवते, तेही जेवायला बसतील. मी जेवून झालं की पुन्हा तुम्हाला भेटते. चला, आमचं जेवण झालेलं आहे आणि हाताचा गोडवा विसरणार नाही आणि जिभेवरचा जो तिखटपणा आहे मटणाचा तोही विसरणार नाही. आणि तुम्हाला तर माहिती आहे इथे भरपूर गर्दी असते, भरपूर वेटिंग कंटिन्यू चालू असते, रिस्पॉन्स तर भरपूर आहे, पण मला असं वाटतं की यापेक्षा अजून डबल रिस्पॉन्स मिळायला पाहिजे.
नक्कीच करणार आहेत. त्यासाठी मी मराठ मराठी खाद्य संस्कृतीचं एक विलोभनीय दर्शन नाशिककरांना लवकरच घडवणार आहेत. एक मोठा प्रोजेक्ट माझ्या डोक्यात आहे की एक मराठमोळ खाद्य संस्कृती चव विनायकाची असं एक करायचं, एक कन्सेप्ट काहीतरी चाललंय डोक्यात आणि लवकरच ते त्याची ब्ल्यू प्रिंट तुमच्यासमोर येणारच आहे.
लवकरच येणार आहे बरं का.
तो प्रोजेक्ट असा असणार आहे की नाशिकमध्ये आल्यानंतर, नाशिकमध्ये आले तर तुम्हाला nonveg खायचं आहे, व्हेज खायचं आहे, तो तुम्ही नक्कीच नाशिकला येणार. असा प्रोजेक्ट कन्सेप्ट मी लवकरच नाशिककरांच्या प्रदर्शनात आणतोय. जी साथ मला इथे दिली ती लवकरच तुम्ही त्या प्रोजेक्टसाठी पण देणार हे मी नक्कीच आपण म्हणजे मी एक तुमच्याकडे एक हे एक अपेक्षा ठेवतो.
आईने एवढ्या मेहनतीने सगळं उभारलेलं आहे, त्याला तुम्ही आज एवढं पुढे नेत आहात, मग का नाही देणार साथ? या मेहनतीला सगळ्यांची साथ नक्कीच भेटणार आहे. तर मी तर आहे सोबत आणि मला नक्कीच खात्री की तुम्ही सगळेजण नक्कीच आम्हाला साथ द्याल.
Thank you.
तर तुम्ही नाशिकला कधी आलात विनायकाचं mutton खाणं हे अगदी गरजेचं आहे.
हे नक्कीच
ठीक आहे, तर मंडळी पुन्हा भेटूया.
मी या सर्वांची मी वाट बघतोय.
पण आणि ह्या बघा असा कट्टा बनवलेला आहे बसण्यासाठी छान, म्हणजे वेटिंग असेल ना तर या कट्ट्यावर तसं बसायचं, मस्त वाट बघत वेटिंग आपला नंबर येण्याचं आणि त्याच्यात आपला नंबर आला की बसायचं. सत्काराची अजिबात गरज नव्हती, आज आईने एवढं मला प्रेमाने भरवलं त्याच्या हाताने मला तो
नाही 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 नाही.
काही नाही, काही नाही.
सत्कार मिळाला. आपल्या माणसांना साथ देऊया आणि मराठी उद्योजकांना मोठे करूया.